Hello everyone, या व्हिडिओमध्ये आज आपण इयत्ता पहिलीचा जो नवीन सिलेबस आलेला आहे त्यामधील इंग्लिशचा three point five alphabet song. Alphabet song म्हणजे काय, ए बी सी डी असते ना ए टू झेडपर्यंतची, त्याचं आपण सॉन्ग म्हणजे गाणं पाहणार आहोत. ठीक आहे, इथे एक काय लिहिलेलं आहे, listen and repeat, sing with letters and their sounds. Listen म्हणजे ऐका, रिपीट म्हणजे मागे म्हणा, आणि sing with letters and their sounds म्हणजे त्या लेटरच्या साऊंडनुसार तुम्ही पण गा, असं त्याचा अर्थ आहे. इथे तुम्हाला या चित्रांमध्ये काय दिसत आहे, ए बी सी डी दिसत आहे ना. इथे काय दिलंय, A says ant. A says ant म्हणजे काय तर मुंगी. बी, आता इथं समोर दिलंय B says bat, B A T bat म्हणजे काय तर bat. C says cat, C says cat म्हणजे C A T cat. D says dog, D O G dog. इथं लिहिलेलं आहे खाली E says elephant, E L E P H A N T elephant म्हणजे काय तर हत्ती. F says fish, F I S H fish म्हणजे काय तर मासा. G says grapes, G R A P E S grapes म्हणजे काय तर द्राक्षे. H says H O R S E horse, horse म्हणजे काय तर घोडा. I says igloo, I G double L I G L double O igloo म्हणजे काय तर असं घर. J says joker, J O K E R joker म्हणजे काय तर विदूषक. K says kite, K I T E kite म्हणजे काय तर पतंग. L says lion, L I O N lion म्हणजे काय तर सिंह. M says monkey, M O N K E Y monkey means माकड. एन सेज नेस्ट, नेस्ट म्हणजे काय तर जाळे. O says orange, O R A N G E orange म्हणजे काय तर संत्री. P says parrot, P A double R O T parrot म्हणजे काय तर पोपट. Q says queen, queen म्हणजे काय Q U double E N queen म्हणजे राणी. ठीक आहे, पुढं काय आहे R, R says rat, R A T rat म्हणजे काय उंदीर. S says S U N sun means Surya.
T says table. T A B T A B L E table means काय? टेबलच. U says umbrella. U M B R E double L A umbrella means छत्री. V says van. Van म्हणजे काय तर अशी गाडी. W says W A T C H watch म्हणजे काय तर घड्याळ. X says X-ray. X R A Y X-ray म्हणजे काय तर सांगितलं ना मी, म्हणजे आपल्या हाडांचा डुप्लिकेट फोटो, त्याला म्हटलं जातं X ray. Y says yak. Y A K yak म्हणजे काय तर हे असलं जे म्हैस टाईपचं काय असतं ना काहीतरी जनावर, त्याला म्हटलं जातं yak. Z says zebra. Zebra means zebra. Z E B R A zebra. आता पेज पलटा, पुढच्या पेजवर काय ते पाहूया. आता इथे काय दिलंय? B make meaningful words with the help of the given picture. म्हणजे जे तुम्हाला शब्द दिलेले आहेत ना त्याच्यानुसार एक मिनिंगफुल म्हणजे ज्याचा काहीतरी अर्थ तयार होईल असा शब्द तयार करा. इथे काय दिलेलं आहे? A R C. A R C. इथं पुढं काय दिसतंय? ही कार आहे ना, मग इथं शब्द तयार होईल सी ए आर. झाला का शब्द तयार? ह्या शब्दांचा वापर करून आपण हा शब्द तयार केला. आता इथे काय दिलंय? नळ दिलाय ना, मग इथे शब्द तयार काय होईल? T A P tap. Tap म्हणजे काय तर नळ. इथे काय दिलंय? डॉग. डॉग म्हणजे कुत्रा दिलाय, मग इथे डॉगचं स्पेलिंग तयार होईल का ह्या शब्दांपासून? होईल टी ओ जी डॉग म्हणजे काय तर कुत्रा. इथे काय दिलंय? फॅन. हे शब्द काय इथं त्याचं फॅन शब्द एफ ए एन फॅन म्हणजे काय तर पंखा, हा शब्द तयार होईल. इथे दिले बिल्ली, वेगळी बिल्ली सी ए टी. या शब्दांपासून आपण शब्द तयार करतोय म्हणून नाही लिहित. एन एन ई पी. इथे काय दिलंय? पेन. मग इथे शब्द काय तयार होईल? P E N pen. इथे काय दिलंय? पॅन. पॅन नसतो का कालवण भाकरी करायचा, पी ए एन पॅन. इथे काय दिलंय? Top. T O P top म्हणजे काय तर भोवरा. ह्या शब्दापासून तर आपण शब्द तयार केलेला आहे, मनाने करतोय का नाही तर तसं समोर चित्र आहे आणि अक्षर दिलेलं आहे. आता इथे शेवटचं काय आहे? Bat. B A T bat म्हणजे चेंडू फळी. इथे काय दिलंय? इंक. निप आहे, nib N I B nib म्हणजे काय तर पुढलं पेनाचं टोक असतं ना त्याला इंग्लिशमध्ये निब म्हणलं जातं. आपण पण मराठीत पण निबच म्हणतो ना. हे काय दिलंय? सी लिसन अँड रिपीट म्हणजे हे अननस दिलंय ना त्याच्यावर शब्द काय करायचे तुम्हाला वाचायचे फक्त, काय करायचं नाही बाकीचं.
तर मग आता ह्याच्यावरचे शब्द वाचा. P B at as and of it on are is if no in do she you of us to by so up me go I to be my he us we they the. अशा पद्धतीने म्हणजे तुम्ही तुमच्या मम्मीपाशी पप्पांपाशी जायचं आणि म्हणायचं मला हे वाचायचं आहे, मला हे शिकवा. मग असंच वाचून काढायचं. इथेच हा चॅप्टर संपतोय. आपण पुढचा चॅप्टर पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. Thank you.